नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, केंद्र सरकारच्या माध्यमातून खरीप हंगाम 2024 आणि 25 करिता शेतमालाचे हमीभाव जाहीर करण्यात आलेले आहेत. त्यामध्ये प्रामुख्याने सोयाबीनला केंद्र सरकारच्या माध्यमातून कोणता हमीभाव जाहीर करण्यात आलेला आहे, याचबरोबर कापसाला हमीभाव कोणता जाहीर करण्यात आलेला आहे, कशा पद्धतीने यावर्षीच्या हमीभावामध्ये वाढ झालेली आहे, याच्या संदर्भात संपूर्ण पिकाचे हमीभाव केंद्र सरकारने जाहीर केलेले आहेत आणि तेच हमीभाव मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, जे शेतकरी हा व्हिडिओ बघत आहेत त्या सर्व शेतकरी बांधवांनी या चॅनलला सबस्क्राईब करणे अत्यंत महत्त्वाचं आहे. बाजूला दिसत असलेल्या लाल किंवा काळ्या बटनावर दाबा, तुम्ही सबस्क्राईब व्हाल, तुम्ही म्हणजे आमचे सदस्य व्हाल आणि तुम्हाला हे सर्व फ्रीमध्ये आहे. त्यामुळे या काळ्या किंवा लाल बटनावरती दाबणे तुम्हाला अत्यंत महत्त्वाचं आहे, जेणेकरून तुम्ही जर सबस्क्राईब आम्हाला केलं तर आम्हाला नवनवीन व्हिडिओ बनवण्याकरिता प्रोत्साहन मिळेल. तर मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, राज्यासह देशातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण की मित्रांनो केंद्र सरकारच्या माध्यमातून खरीप हंगाम 2024 आणि 25 करिता शेतमालाचे हमीभाव केंद्र सरकारच्या माध्यमातून जाहीर करण्यात आलेले आहेत. ज्यामध्ये मित्रांनो संपूर्ण पिकाचे हमीभाव आपण बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. ज्यामध्ये मित्रांनो पहिलं पीक आहे कापूस आणि कापूस मध्यम धाग्याच्या कापसाला गेल्या वर्षी 6620 रुपये हमीभाव देण्यात आलेला होता आणि यावर्षी केंद्र सरकारने 7121 रुपये हमीभाव जाहीर केलेला आहे. म्हणजेच गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये 501 रुपयाची वाढ हमीभावामध्ये करण्यात आलेली आहे. याचबरोबर मित्रांनो पुढचं कापूस लांब धाग्याचा कापूस आणि लांब धाग्याच्या कापसाला गतवर्षी म्हणजेच गेल्या वर्षी 7020 रुपये हमीभाव जाहीर केलेला होता आणि यावर्षी 7521 रुपये केंद्र सरकारने कापसाला हमीभाव जाहीर केलेला आहे. म्हणजे गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये 501 रुपयाची वाढ लांब धाग्याच्या कापसामध्ये करण्यात आलेली आहे. मित्रांनो पुढचं महत्त्वाचं पीक आहे सोयाबीन. मित्रांनो आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये सर्वात जास्त शेतकरी सोयाबीन या पिकाचं उत्पादन घेत असतात, त्यामुळे या पिकाचा हमीभाव राज्यातील सर्व शेतकरी बांधवांसाठी महत्त्वाचा आहे. आणि मित्रांनो केंद्र सरकारने सोयाबीनसाठी गेल्या वर्षी 4600 रुपये हमीभाव जाहीर केलेला होता आणि यावर्षी 4892 रुपये हमीभाव केंद्र सरकारने सोयाबीनला जाहीर केलेला आहे. म्हणजेच गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये 292 म्हणजे फक्त 292 रुपयाची वाढ केंद्र सरकारने सोयाबीनच्या हमीभावामध्ये केलेली आहे. मित्रांनो पुढचं महत्त्वाचं पीक आहे तूर. मित्रांनो राज्यामध्ये तूरही हे पीक मोठ्या प्रमाणामध्ये शेतकरी घेतात आणि तुरीमध्ये तुरीला गेल्या वर्षी 7000 रुपये केंद्र सरकारने हमीभाव दिलेला होता आणि यावर्षी 7550 रुपये केंद्र सरकारने हमीभाव जाहीर केलेला आहे. म्हणजेच गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये 550 रुपयाची वाढ केंद्र सरकारने तुरीच्या हमीभावामध्ये केलेली आहे. मित्रांनो पुढचं पीक आहे मूग आणि मूग पीक या पिकासाठी गेल्या वर्षी 8558 रुपये केंद्र सरकारने गेल्या वर्षी हमीभाव जाहीर केलेला होता आणि यावर्षी 8682 रुपये मुगाच्या हमीभावामध्ये केंद्र सरकारने वाढ केलेली आहे. म्हणजे 124 रुपये या मुगाच्या पिकाच्या हमीभावामध्ये वाढ केलेली आहे. मित्रांनो, पुढचं पीक आहे उडीद. मित्रांनो, गतवर्षी म्हणजेच गेल्या वर्षी 6,950 रुपये उडीद या पिकाला हमीभाव जाहीर केलेला होता आणि यावर्षी 7,400 रुपये केंद्र सरकारने या पिकाला हमीभाव जाहीर केलेला आहे. म्हणजे गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये 450 रुपयाची वाढ उडीद या पिकाच्या हमीभावामध्ये केलेली आहे. मित्रांनो, पुढचं पीक आहे मका आणि मका या पिकासाठी गेल्या वर्षी 2090 रुपये हमीभाव गेल्या वर्षी केंद्र सरकारने जाहीर केलेला होता आणि यावर्षी 2225 रुपये हमीभाव केंद्र सरकारने जाहीर केलेला आहे. म्हणजे गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये 135 रुपयाची वाढ हमीभावामध्ये केंद्र सरकारच्या माध्यमातून करण्यात आलेली आहे. मित्रांनो, पुढचं पीक आहे ज्वारी हायब्रिड आणि ज्वारी हायब्रिड या पिकासाठी गेल्या वर्षी 3180 रुपये हमीभाव केंद्र सरकारने जाहीर केलेला होता आणि यावर्षी 3371 रुपये केंद्र सरकारने हमीभाव जाहीर केलेला आहे. म्हणजे गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये 191 रुपयाची वाढ केंद्र सरकारने हमीभावामध्ये केलेली आहे. मित्रांनो, पुढचं पीक आहे ज्वारी मालदांडी आणि ज्वारी मालदांडी या पिकासाठी गेल्या वर्षी केंद्र सरकारने 3225 रुपये हमीभाव जाहीर केलेला होता आणि यावर्षी 3421 रुपये हमीभाव जाहीर केलेला आहे. म्हणजे गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये 196 रुपयाची वाढ केंद्र सरकारने ज्वारी मालदांडीच्या हमीभावामध्ये केलेली आहे. मित्रांनो, पुढचं पीक आहे बाजरी. मित्रांनो, बाजरी हे पीकसुद्धा राज्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचं आहे, कारण की बाजरी हे पीकसुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये शेतकरी घेत असतात आणि बाजरीसाठी 2500 रुपये गेल्या वर्षीचा भाव होता आणि यावर्षी 2625 रुपये केंद्र सरकारने हमीभाव जाहीर केलेला आहे. म्हणजेच गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये 125 रुपयाची वाढ हमीभावामध्ये केंद्र सरकारने केलेली आहे. मित्रांनो, पुढचं पीक आहे रागी आणि रागी या पिकासाठी गतवर्षी 3846 रुपये हमीभाव केंद्र सरकारने जाहीर केलेला होता आणि यावर्षी 4290 रुपये केंद्र सरकारने हमीभाव जाहीर केलेला आहे. म्हणजे गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये 444 रुपयाची वाढ केंद्र सरकारने हमीभावामध्ये करण्यात आलेली आहे. मित्रांनो, पुढचं पीक आहे भात. साधारण ग्रेड म्हणजे भाताच्या साधारण ग्रेडला 2183 रुपये गेल्या वर्षीचा हमीभाव होता आणि यावर्षी 2300 रुपये केंद्र सरकारने हमीभाव जाहीर केलेला आहे. म्हणजे गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये 117 रुपयाची वाढ हमीभावामध्ये केंद्र सरकारने केलेली आहे. मित्रांनो, पुढचं पीक आहे भात ए ग्रेड म्हणजे भाताचा सर्वोत्तम ग्रेड ए ग्रेड महत्त्वाचा ग्रेड आणि सर्वात चांगला ग्रेड आणि भात ए ग्रेडसाठी गेल्या वर्षी 2203 रुपये हमीभाव जाहीर केलेला होता आणि यावर्षी 2320 रुपये हमीभाव केंद्र सरकारने जाहीर केलेला आहे. म्हणजे गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये 117 रुपयाची वाढ हमीभावामध्ये केंद्र सरकारच्या माध्यमातून करण्यात आलेली आहे. मित्रांनो, पुढचं महत्त्वाचं पीक आहे भुईमुग.
मित्रांनो, उन्हाळ्यामध्ये भरपूर शेतकरी भुईमुग हे पीक घेत असतात आणि पावसाळ्यामध्ये सुद्धा भरपूर शेतकरी भुईमुग हे पीक घेतात आणि भुईमुगाला गेल्या वर्षी 6377 रुपये, 6377 रुपये गेल्या वर्षी केंद्र सरकारने हमीभाव जाहीर केलेला होता आणि या वर्षी 6783 रुपये हमीभाव जाहीर केलेला आहे. म्हणजे गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये 406 रुपयाची वाढ केंद्र सरकारने हमीभावामध्ये केलेली आहे. मित्रांनो, पुढचं पीक आहे सूर्यफूल आणि सूर्यफूल या पिकासाठी गेल्या वर्षी 6760 रुपये गेल्या वर्षी हमीभाव जाहीर केलेला होता आणि यावर्षी केंद्र सरकारने 7280 रुपये हमीभावामध्ये हमीभाव जाहीर केलेला आहे. म्हणजे गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये सूर्यफूल या पिकासाठी 520 रुपयाची हमीभाव वाढ केलेली आहे. मित्रांनो, पुढचं पीक आहे तीळ आणि मित्रांनो, तीळ या पिकासाठी गतवर्षी केंद्र सरकारच्या माध्यमातून 8635 रुपये हमीभाव दिलेला होता आणि यावर्षी 9267 रुपये हमीभाव केंद्र सरकारने जाहीर केलेला आहे. म्हणजे गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये 632 रुपयाचा हमीभाव, 32 रुपयाची वाढ, 632 रुपयाची वाढ केंद्र सरकारच्या माध्यमातून करण्यात आलेली आहे. मित्रांनो, पुढचं पीक आहे कारळे आणि या पिकासाठी गेल्या वर्षी 7734 रुपये केंद्र सरकारने हमीभाव जाहीर केलेला होता आणि यावर्षी 8717 रुपये जाहीर केलेला आहे. म्हणजे गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये 983 रुपयाची वाढ केंद्र सरकारने केलेली आहे. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून यावर्षी जाहीर केलेल्या केंद्र सरकारच्या माध्यमातून हमीभाव जे जाहीर केलेले आहेत ते आपण बघण्याचा प्रयत्न केलेला आहे, ज्यामध्ये प्रामुख्याने महाराष्ट्र राज्यामध्ये सोयाबीन आणि कापूस हे दोन पिकं प्रामुख्याने घेतली जातात आणि सोयाबीनसाठी 4892 रुपये हमीभाव जाहीर केलेला आहे. गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये 292 रुपयाची वाढ. याचबरोबर कापसासाठी 7521 रुपये म्हणजे गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये 501 रुपयाची वाढ केंद्र सरकारच्या माध्यमातून केलेली आहे. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण हमीभाव, संपूर्ण पिकाचे हमीभाव जे जाहीर केलेले आहेत ते आपण जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.